सध्या मी भारतीय अन्न काही खात नाही, मी एक्झॉटिक खातो. म्हणजे वॉशिंग्टनची सफरचंद खातो, न्यूझीलंडची किवी खातो. त्याला आपण आजच्या भाषेत म्हणतात कार्बन फुटप्रिंट. ते माझं मॅक्झिमम आहे.
हो.
आणि आम्हाला सगळ्यांना अमेरिकेची कॉपी करायची आहे. 2% लोक असलेले देश 25% ऊर्जा वापरतोय आणि 17% लोकसंख्या असलेला देश 0.4 ऊर्जा वापरतोय. आपण 17% 25% ऊर्जा वापरायचं ठरवलं तर काय होईल?
तेवढे प्रोड्युसर्स नाही होते, पुरणारच.
स्पीड ब्रेकर करता येतील का? आपण परिस्थिती नाही बदलू शकत, स्पीड ब्रेकर करू शकतो का?
हो. हो.
विचार बदलू शकतो का?
हो.
विचारामध्ये असं होऊ शकतं हे सांगू शकतो का? आणि ते सांगण्याची प्रक्रिया अन्नामुळे बंद झाली.
हं.
कारण अन्नामध्ये जेव्हा पीक उत्पादनासाठी युरिया वापरला गेला त्यात नत्र असतं, नायट्रोजन.
हं.
शरीरामध्ये नायट्रोजन किती ppm पाहिजे हे आंतरराष्ट्रीय गणित आहे. आणि रक्तामध्ये जेव्हा नायट्रोजन वाढतो तो हिमोग्लोबिनला ऑक्सिजनला रेजिस्टन्स करतो आणि मेंदूला सगळ्यात जास्त ऑक्सिजन लागतो, तो मिळतच नाही आहे. आणि मेंदूला ऑक्सिजन कमी मिळाला की मेंदू नकारात्मक विचार करतो.
हं.
सकारात्मक विचार झाडाखाली येतात कारण तिथे ऑक्सिजन जास्त आहे. झाडं कुठे आहेत? पाश्चात्य देशात एक नवीन कन्सेप्ट आहे, living in the forest is remedy. मग आम्ही कुठे राहतोय? ज्याच्यातनं रेडिएशन होते त्या गोष्टीत.
हं.
माझ्यासमोर लॅपटॉप आहे, माझ्याकडे पेंट आहे, पेंटला वास येतो, नवीन गेला तर वास येतो. आपल्याला ती सवय होतो म्हणून वास येत नाही.
हं. हं.
हा वास पौष्टिक आहे का त्रासदायक आहे? पण आम्ही लावतोय ना.
विचारच नाही त्याचा.
आणि जरा रंग जुना झाला, आपण नवीन लावू.
हं.
आम्ही पेस्ट कंट्रोल करतोय ना. आणि पेस्ट कंट्रोल केलं की तो सांगतोय 24 तास राहायचं नाहीये, तरी जाऊन राहतोय आणि मरतोय ना. तर हे अन्न म्हणून आपण जे विचार करतोय ते अन्न विचार करण्याची दिशा बदलायची गरज आहे.